निष्ठावंतला न्याय हा मिळतोच यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक मोहन यादव यांना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष उदयजी दळवी यांनी केसनंद तालुका हवेली येथील मोहन यादव यांची शिवसेनेवरची निष्ठा पाहून टू व्हीलर भेट दिली गेले अनेक वर्ष मोहन यादव हे शिवसेना हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना केसरी कलरची गाडी घेऊन त्यावर शिवसेनेचे वेगवेगळे पोस्टर लावून सभांना जात असतात त्याचप्रमाणे ही सेवा त्यांनी अविरतपणे आज देखील चालवली आहे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना त्यांनी आपल्या केसरी कलरच्या गाडी समूह हजेरी लावली आहे व आता ते पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या सभांना आपल्या तेच केसरी गाडीच्या सोबत सभांना हजेरी दाखवित असतात परंतु ही गाडी आता जुनी झाल्याने आपल्या निष्ठावंताला आपण काहीतरी देणे लागतो ही भूमिका मानात ठेवून महाराष्ट्र वाहतूक सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष उदयजी दळवी यांनी या निष्ठावंत शिवसैनिकाला नवीखोरी बाज पल्सर ही गाडी भेट दिली या गाडीचे अनावरण शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांच्या हस्ते ही गाडी या निष्ठावंत शिवसैनिक मोहन यादव याला सुपूर्त करण्यात आली त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून निष्ठावंताला न्याय मिळतोच याचे मूर्तिमंत उदाहरण पुन्हा एकदा समोर आले आहे